शेतकरी बंधूंनो, मी अश्विन महादेवराव जायले, राहणे बोरगाव मंजू, तालुका जिल्हा अकोला. हे आपण Agri Powerची कटिंग मशीन आणलेली आहे. याची आपली पहिली तुरीची पहिली छाटणी झालेली आहे, आपण ते हातानंच केली. ही आता नवीन मशीन आणली आहे. याचा उत्पादन क्षमता म्हणजे छाटणी केल्याच्यानं तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत वाढते अशी सगळ्यांची शक्य क्षमता आहे. आपणही आता करून पाहिलं, मागच्या वर्षीचा रिझल्ट चांगला आहे, कारण एका झाडाला एक शेंड्याच्या जागी दहा शेंडे निघतात, त्याच्यामुळे आपल्याला उत्पादन क्षमता शंभर शंभर टक्के वाढण्याची शक्यता आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. हे मशीन आपण या कारणाने निवडले की याला गार्ड आहे, सेफ्टी म्हणून एक गार्ड आहे असा, नाही तर बाकीचे जे आपण घरी पण करू शकलो असतो, पण घरी हे फक्त मशीन आणि हे गार्ड नाही लावू शकत. त्याच्यानं आपण हे Agri Powerची गार्डची मशीन घेतलेली आहे. मशीन चांगली आहे, रिझल्ट चांगला आहे. तुम्ही बघितलं छाटणी कशी होते तर. तर सगळ्यांनी अशी मशीन तुरीची छाटणी करून आपलं उत्पादन डबल टिबल वाढवा. आणि तुरीवर याच्याच्यानं आपण भर देतो, कारण की तुरी हे पीक अशी आहे की या पिकाला डबलचा खर्च नाही आहे. नाही तर हरभरा गहू पेरासाठी तयार करणे, पेरणे, काढणे, बी आणणे, लावणे, खत टाकणे, याला फक्त काय आपलं बी लागेलच राहते. एक आपलं सोयाबीन तूर आहे आपली घेतलेली आहे, सोयाबीन आणि हे तूर. सोयाबीन निघालं की तुरीवर भर द्यायचा, म्हणजे तूर निघाली आपल्याला तिसरं पीक ज्वारी जर पाणी असलं तर घेता येते, ज्वारी किंवा मक्का, भुईमुंग काही घेऊ शकतो आपण. तर पहा तुम्हाला कसं पटते तर.